चला, नमस्कार. गर्जना महाराष्ट्राची आवाज वंचितांचा युट्यूब चॅनल मध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण नवी मुंबईमध्ये आहोत. नवी मुंबई शिवूडमध्ये नवी मुंबई महानगरपालिकावरती वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून धडक मोर्चा निघालेले आहे. आपण बघू शकता, मोठ्या संख्येने या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी हे धडक मोर्चा घेऊन जात असताना दिसतोय. आणि या ठिकाणी जे प्रमुख मागण्या त्यांच्या विद्यार्थ्यांच्या या शाळे संदर्भात असेल तर अनेक विषय घेऊन navimumbai महानगरपालिका वरती धडक मोर्चा आज निघालेला आहे. आपण बघू शकता.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं,
आगे बढ़ो, आमच्या मागण्या मान्य आमच्या मागण्या मान्य
हम तुम्हारे साथ हैं. झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे.
हा घोषणा.
श्रीमंत आमची पालिका,
विद्यार्थ्यांचे हाल का?
श्रीमंत आमची पालिका,
विद्यार्थ्यांचे हाल का?
परत करा, परत करा,
पालकांचे पैसे परत करा,
परत करा, परत करा.
पालकांचे पैसे परत करा.
थोड्याच दूरवरती navimumbai महानगरपालिकेवरती ही धडक मोर्चा निघालेला आहे. आपण बघू शकता, navimumbai वंचित बहुजन आघाडीचे संपूर्ण पदाधिकारी या ठिकाणी आहेत आणि हा जो मोर्चा आहे ते मोर्चाचे आयोजक ॲडव्होकेट उमेश हातेकर म्हणून आहेत. ते शिवड विभागाचे अध्यक्ष आहेत. आपण बघू शकता,
परत करा.
या ठिकाणी विद्यार्थ्यांना शालेय वस्तूचे वाटप करणे, शालेय गणवेश, पुस्तके, शाळेचे ओळखपत्र, महानगरपालिका शाळा क्रमांक 93
श्रीमंत आमची पालिका,
CBDES CBSE शाळेला दिल्ली मंडळाची मान्यता प्राप्त करून घेणे, तसेच मागील 2 ते 3 वर्ष पालकांनी शालेय वस्तू घेण्यास स्वतःचा खर्च बिले जमा केली आहे, तर ते पैसे जे आहे ते विद्यार्थ्यांच्या अकाउंटला जमा केलं पाहिजे, अशा या प्रमुख मागण्या या धडक मोर्चाच्या माध्यमातून मागणी navimumbai महानगरपालिकेला करताना आपल्याला दिसतोय.
परत करा, परत करा, करा. आमची वंचित प्राप्त करा.
बघू शकता, वंचित बहुजन आघाडीची ही धडक मोर्चा जे आहे navimumbai महानगरपालिकेच्या दिशेने जाताना आपल्याला दिसतोय.
बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा.
या ठिकाणी बहुजन आघाडीच्या सर्व नवी मुंबई महानगरपालिकावरती जे पदाधिकारी आहेत ते मोठ्या संख्येने धडक मोर्चा निघालेला आपल्याला दिसतोय. हा संपूर्ण मोर्चाचा आयोजक ॲडव्होकेट उमेश हातेकर हे आहेत. ते शिवड विभागाचे अध्यक्ष आहेत.
श्रीमंत आमची पालिका.
navimumbai महानगरपालिका जवळच आलेला आहे.
या पालिका
आपण पाहावं लागेल काय नक्की त्यांची मागण्या आणि नवी मुंबई महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत बोलणार आहेत. हे संपूर्ण लाईव्ह आपण तुम्हाला प्रक्षेपण मध्ये दाखवणार आहोत हा सर्वांनी. आणि तसेच हे व्हिडिओ आपण सर्वांनी जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत हे धडक मोर्चाचा जो आवाज आहे हे पोचला पाहिजे.
वरना खुर्ची खाली करो,
आपण बघू शकता नवी मुंबई महानगरपालिका जे आहे त्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या जवळपास आम्ही आलेलो आहोत.
पूरी करो.
वंचित बहुजन आघाडीचा,
हो, पालिका पण दाखवा.
वंचित बहुजन आघाडी.
आपण बघू शकता नवी मुंबई महानगरपालिकेच्या जवळपास आम्ही आलेलो आहोत इकडे.
श्रीमंतांची पालिका परत करा, परत करा.
हे नवी मुंबई महानगरपालिका आहे. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये
डॉक्टर बाबासाहेब
जवळपास आपण पोहोचलेलो आहोत.
आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
ते नवी मुंबई महानगरपालिकेवरती धडक मोर्चा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून निघालेला आहे.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
थांबा इथूनच काढा. हे नवी मुंबई महानगरपालिकेच्या इथं ही जे धडक मोर्चा ही पोहोचलेली आहे, आपण पाहू शकता. इकडे महिला असेल, पुरुष, हे सर्व वंचित बहुजन आघाडीचे सर्व तमाम पदाधिकारी या ठिकाणी आपल्याला दिसतोय. navimumbai Vanchit Bahujan आघाडीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत.
पालिका परत करा, परत करा.
इथं बोलून आतमध्ये जायचंय का डायरेक्ट जायचंय? इथं घोषणाबाजी आणि काय काय असेल बाईट वगैरे घेऊया मग.
शिष्टमंडळ फक्त जाणार आम्ही.
चालेल, म्हणजे इथं आपण लाईव्ह चालू आहे तर बोलू आपण काय असेल म्हणजे बाईट वगैरे ते असंच पकडा.
हा, आपण काय असेल ते मनोगत व्यक्त करा.
पण बघू शकता या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेच्या जे गेट आहे मुख्यालयाच्या इकडे पोहोचलेला आहे. नवी मुंबई महानगरपालिका हे वंचित बहुजन आघाडी संपूर्ण टीम जे पदाधिकारी आहेत, नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष असतील, नवी मुंबई महिला जिल्हा अध्यक्ष आणि तसेच संपूर्ण नवी मुंबई जिल्ह्याचे सर्व कमिटी यांनी प्रमुख मागण्या घेऊन हे वंचित बहुजन आघाडी च्या अंतर्गत नवी मुंबई महानगरपालिकेवरती हे धडक मोर्चा काढताना आपल्याला दिसतोय.
वंचित बहुजन आघाडीचा, करा, परत करा, परत करा.
तर
आंबेडकरांचा, आदरणीय रेखाताई ठाकूरांचा, आदरणीय रेखाताई ठाकूरांचा, वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकरांचा, परत करा, परत करा,
पहिला कोण बोलताय? तुम्ही बोला ना, आयोजन केलं. आपण
परत करा, परत करा.
श्रीमंत आमची पालिका,
आपण शिवड विभागाचे जे अध्यक्ष आहेत, शिवड विभागाचे अध्यक्ष ॲडव्होकेट उमेश हातेकर ज्यांनी हे धडक मोर्चा आयोजन केलेलं आहे, त्यांच्याशीच आपण बोलूयात.
श्रीमंत आमची पालिका, वंचित बहुजन आघाडीचा,
काय त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
एक मिनिट हा. इकडे. नाही नाही, थांबा ना, थांबा ना, इथं आपण हे करू. सगळ्यात पहिलं सांगा की आज तुम्ही धडक मोर्चा काढतायत, काय काय मागण्या आहेत आणि कुठल्या संदर्भात काय पत्रव्यवहार झाला, काय सांगा?
18 जुलै 2024 रोजी आम्ही आयुक्त आणि उपायुक्त शिक्षण विभाग यांना पत्राद्वारे कळवले होते की येत्या 15 दिवसामध्ये आम्हाला ज्या काय मागण्या आहेत त्या मान्य करा, अन्यथा 16व्या दिवशी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने धडक मोर्चाचं आयोजन केलं जाईल. 18 तारखेला आम्ही पत्रव्यवहार केला आणि काल 1 तारीख होती, 15 दिवस संपले. आज 16व्या दिवशी सांगितल्याप्रमाणे आम्ही आमचा धडक मोर्चाचं आयोजन केलंय. आमच्या मागण्या अशा होत्या की सीबीएसई शाळा जी सेक्टर 50 जुने इथे आहे त्या शाळेला सीबीएसई बोर्डाची मान्यता नाही, त्या शाळेच्या विद्यार्थ्यांना गणवेश नाही, त्या शाळेच्या विद्यार्थ्यांना पुस्तकं नाहीत आणि त्या शाळेच्या विद्यार्थ्यांना साधं पालिकेच्या शाळेची ओळख म्हणून I card सुद्धा दिलं जात नाही. यासाठी आम्ही वेळोवेळी यांना सांगितलेलं. 31 तारखेला उपायुक्तांनी आम्हाला भेटायला बोलवलेलं की तुम्ही या, तुमचं जे काय म्हणणं आहे ते तुम्ही आम्हाला सांगा. त्याप्रमाणे आम्ही त्यांना भेटलो, आमच्या जे काय म्हणणं होतं त्यांना सांगितलं. त्यांनीही योग्य प्रतिसाद देऊन आम्हाला सांगितलं की आम्ही लवकरात लवकर करू, अन्य लवकरात लवकर करू, पण त्यांच्याकडून ठोस असं काही सांगण्यात आलं नव्हतं. विषय असा आहे की बघा कसं आहे, शिक्षण ही नागरिकांना व विद्यार्थ्यांना आपल्या भारतीय संविधानामध्ये भारतीय संविधानामध्ये ते तरतूद आहे की मुलांना आपल्या शिक्षणाचा अधिकार आहे. तर याच्यामध्ये आपण बघितलं असेल की पालिकेच्या वतीने विविध प्रकारच्या शाळा चालवल्या जातात. मराठी शाळा असेल, या शाळेत आपण जर सीबीएसई शाळेला सीबीएसईचा बोर्ड लिहिता, ते पालिकेची शाळा म्हणून सांगता, पण चालवताना तुम्ही मराठी शाळेपेक्षा बदतर ती शाळा चालवता. जर तुम्ही बघितलं तर मराठी शाळेला सगळ्या सोयी सुविधा भेटतायत, त्यांना वेळेवरती पुस्तक आहेत, वेळेवरती त्यांना गणवेश भेटतो. पण सीबीएसई शाळेच्या बाबतीमध्ये मागील 6 ते 7 वर्षामध्ये जर तुम्ही बघितला, वेळेवरती गणवेशाचा अजून सुद्धा पत्ता नाही. आम्ही उपायुक्तांना सांगितलं, उपायुक्तांचं म्हणणं आहे की आता आम्ही त्यावरती टेंडर काढू, त्याच्यावरती आम्ही टाकू. म्हणजे इथून पुढे तुम्ही साधारण चाला की 2-3 महिन्याचा अवकाश जाईल. ह्या ज्या काय मान्य होतात, या ज्या काय मागण्या आहेत, आमची एवढीच अपेक्षा आहे की त्यांनी लवकरात लवकर करा, अन्यथा नेक्स्ट टाइम जेव्हा आम्ही जर मागण्या आता पूर्ण नाही झाल्या तर यानंतर आम्ही जो मोर्चा काढू तो आयुक्तांच्या दालनात काढू आणि आमरण उपोषणाचा इशारा देऊ आम्ही.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाबासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, बाबासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
या ज्या मागण्या आहेत, जर या मागण्या पूर्ण जर केलं नाही, असं तुम्ही म्हणताय की एक आमरण उपोषण आणि मोठं त्यांच्या दालनामध्ये तुम्ही मोर्चा काढणार आहात, परंतु नवी मुंबईमध्ये अशा किती शाळा आहेत जे अशा सगळ्या असुविधेपासून वंचित आहेत?
वंचित बहुजन आघाडीचा.
बघा, पहिली शाळा तर ही होती ते सीबीएसई. या शाळेवरती बघून त्यांनी कोरोनानंतर काय केलं, शिरवण्यामध्ये, बोनकोडमध्ये अशा 1-2 ठिकाणी शाळा चालू केला. शाळा चालू करणं मोठी गोष्ट नाही, शाळा चालवणं मोठी गोष्ट आहे. जर तुम्ही आज बघितलं तर संस्थेच्या तिथे आकांक्षा फाउंडेशन म्हणून संस्था आहे, त्या संस्थेचा टीचिंग स्टाफ वगैरे बऱ्यापैकी व्यवस्थित आहे. पण त्यांना जर तुम्ही विद्यार्थ्यांना ते गणवेशच पुरवले नाहीत, पुस्तकच पुरवले नाहीत, तर ते तिकडं आपल्या सुविधा देणार कशा काय? हा जो शिक्षण विभागाचा जो निधी आहे पालिकेचा, हा नेमका जातो कुठे हेच कळत नाही. जर तुम्ही फक्त शाळा उभ्या करताय, वास्तू उभ्या राहतायत, पण त्यामध्ये जर तुम्ही बघितलं ना तर याच्यामध्ये कसल्याही प्रकारे सुविधा नसते. विद्यार्थी आज तुम्ही बघितलं असेल, विद्यार्थी शाळेच्या बाहेर आल्यानंतर ते युनिफॉर्म मध्ये नसतात. त्यांच्या कंपॅरिझन मध्ये तुम्ही बाकीच्या सीबीएसई शाळा बघा, या शाळेला जी आपल्याला ती प्रगती वाटते तशी सीबीएसई शाळेची 7-8 वर्ष भरपूर झाली साहेब. 7-8 वर्षामध्ये जर तुम्ही करत नाही तर तुमचा नेमका हेतू काय आहे? तुम्हाला परत मराठी शाळेसारखी शाळा चालवायची आहे का? तुम्ही सीबीएसई बोर्डाला दिल्ली मंडळाची का नाही मान्यता घेताय? त्याचं जे अफिलिएशन आहे त्या का नाही तुम्ही पूर्ण करत आहे? 7-7 वर्ष भरपूर झाली, या तुम्हाला 2-3 वर्षामध्ये शाळा चालू करायला पाहिजे होतं, तर तुम्ही हे काय करत नाही. त्याविरोधात आमच्या मागण्या की लवकरात लवकर तुम्ही करा. आणि काय होईल माहिती आहे का, विद्यार्थ्यांचं भविष्य धोक्यामध्ये आहे. तिथे इथे काय होतं की माझी जे काही लोकप्रतिनिधी आहेत ते सांगतात की नाही असं काही नाही, फेक नॅरेटिव्ह आहे किंवा असं नाही, असं काही सुद्धा नाही आहे.
ही गोष्ट तुम्ही मान्य केलीच पाहिजे की शाळेमध्ये गणवेश नाही आहेत, पुस्तकं नाही आहेत. ओळखीच्या आज तुम्ही बघितलं, पालक हे स्वतः खाजगी I card विकत घेतात, पालकांचा फोटो लावतात आणि त्याप्रमाणे ते चालवतात. म्हणजे शाळेला ओळख म्हणून तुम्ही साधं ओळखपत्र सुद्धा देऊ शकत नाही की बाबा शाळा महानगरपालिकेचीच आहे म्हणून. अशी वेळ काय यायला पाहिजे पालिकेवरती?
आज तुम्ही ऍडव्होकेट आहात, वकील म्हणून न्यायाशी आपल्या कायदेशीर काही तुम्ही करणार आहात का?
नक्कीच आम्ही याच्यावरती आमची चर्चा चालू आहे. आमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर कायदेशीर प्रक्रियेतून काय याच्यावरती मार्ग काढता येईल यावरती सुद्धा आमची चर्चा चालू आहे व तशा प्रकारे आम्ही हे करू, त्याची अंमलबजावणी करू.
नक्कीच आपण बघू शकता, हे आयोजक आहेत या मोर्चाचे, सीवूड विभागाचे अध्यक्ष आहेत ऍडव्होकेट उमेश हातेकर म्हणून. आपल्यासोबत navimumbai जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष देखील आहेत दिलीप बंदीछोडे, त्यांच्याशी आपण बोलूयात. साहेब, आज हा जो मोर्चा निघालेला आहे या संदर्भात तुमचं काय मत आहे, काय सांगाल?
ॲडव्होकेट उमेश हातेकर, आमचे सीवूडचे विभाग अध्यक्ष, यांनी सांगितल्याप्रमाणे आज सीबीएसईच्या अशा शाळा आहेत त्या 2015-16 पासून चालू आहेत. 2015-16 म्हणजे आज 8 ते 9 वर्ष आली. कुठल्याही शाळेला सीबीएसईच्या 8 ते 9 वर्ष लागणं हे वाटतं यांचं हे आहे, यांचं फेल्युअर आहे. आज navimumbai महानगरपालिका सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका म्हणून ओळखली जाते, पण यांचं फेल्युअर आहे शिक्षण विभागाचं. म्हणून तुम्हाला एवढं सांगतो मी की यांनी अगर लवकरात लवकर याविरुद्ध यांनी सांगितल्याप्रमाणे, आमच्या विभागाने सांगितल्याप्रमाणे अगर नाही केलं तर आम्ही याविरुद्ध आमरण उपोषण करू.
पालकांना काय सांगणार आहात, जे पालकांना या सगळ्या गोष्टी माहिती असून देखील जे एक दुर्लक्ष करत असेल असं, तर तू त्यांना काय सांगणार आहात?
मला पालकांना एवढंच सांगणं आहे, आजच्या या आमच्या मोर्चामध्ये त्यांनी खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहणं गरजेचं होतं. तुमच्या मुलांना, पाल्यांना अगर शिक्षणाच्या मूलभूत सुविधा मिळत नसतील तर तुम्ही मोठ्या संख्येने आज वंचित बहुजन आघाडीच्या या मोर्चामध्ये सहभागी झालं होतं, पण तुम्ही सहभागी का नाही झालात हे तुम्ही स्वतः त्याविरुद्ध विचार केला पाहिजे.
नक्कीच आणखीन आपल्या सोबत navimumbai जिल्ह्याचे महिला अध्यक्ष देखील आहेत, शिल्पाताई रणदिवे, त्यांच्याशी पण आपण बोलूयात. ताई, काय सांगाल, आज हे भव्य मोर्चा आपण काढलेला आहात, काय सांगाल या संदर्भात?
आज एवढंच सांगू की ज्या आपण मागण्या केलेल्या आहेत, सीवूडचे विभाग अध्यक्ष ॲडव्होकेट हातेकर यांनी जे आज धडक मोर्चा या महानगरपालिकेमध्ये आणलेला आहे की सीबीएसई बोर्डच्या मान्यता प्राप्त नाहीये, विद्यार्थ्यांना आयडी भेटत नाहीये, विद्यार्थ्यांना बुक्स भेटत नाहीये, विद्यार्थ्यांना सगळ्या सोयी उपलब्ध होत नाहीये, या विरोधात आज आपण इकडे धडक मोर्चा घातलेला आहे. तर आता आम्ही सर्व शिष्टमंडळ आतमध्ये जाऊन आम्ही आयुक्तांना भेट देणार आहे आणि आमच्या मागण्या तिथे त्यांच्याकडे मागणार आहे.
तर तिथून आल्यावर बघू आता ते काय बोलतात आपल्याला आणि काय नाही, त्याच्यावरून आपण करूया. आणि मला खरंच हातेकरांचं अभिनंदन करावं असं वाटतं की आज त्यांची आजीचं काय आजी वारलंय, त्या माती असून सुद्धा आज या मोर्चामध्ये पालकांसाठी म्हणजे विद्यार्थ्यांच्या प्रश्नांसाठी आज ते इथे मोर्चामध्ये सहभाग झालेले, खरंच मला त्यांचं कौतुक वाटतंय. आणि आपण लगेच आपण ह्यांना न्याय, त्या विद्यार्थ्यांना आणि त्या पालकांना नक्कीच न्याय मिळवून दे, ही वंचित बहुजन आघाडीची शब्द आहे.
नक्कीच आपण बघू शकता एकंदरीत हे जे आयोजक आहेत ॲडव्होकेट उमेश हातेकर, आताच नवी मुंबई जिल्ह्याचे महिला अध्यक्ष जे आहेत त्यांनी सांगितलेले आहेत, त्यांच्या घरामध्ये त्यांचे जे आजी आहेत ते त्यांचं हे अंत्य झालेलं आहे, तरी देखील हा मोर्चा त्यांनी काढलेला आहे, कारण की वंचितांची ही खरी लढाई आहे. हे वंचित जे शाळेपासून आज महाराष्ट्र राज्याचे जे शिक्षण आहे ते कुठल्या दर्जाला पोचलेलं आहे ते आपण सगळ्यांना संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. त्याच्याच एक भाग म्हणून आज नवी मुंबईच्या अंतर्गत ही वंचित बहुजन आघाडीची एक धडक मोर्चा नवी मुंबई महानगरपालिकेवरती हे काढण्यात आलेलं आहे. आपण बघत आहात लाईव्ह आणि त्याच्यानंतर ना काय काय गोष्टी आतमध्ये घडतात हे संपूर्ण तुम्हाला आपण दाखवणार आहोत.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा,
अजून द्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, शाहू महाराजांचा.
हातामध्ये पकडा.
हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो,
पुढे या, पुढे या, पुढे.
हमारी मांगे पूरी करो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा.
बोला बोला बोला, अजून बोला.
वंचित बहुजन आघाडीचा.
कट करू लाईव्ह करूया. आपण बघत आहात हे मोर्चा नंतर ना आपण आतमध्ये जे पदाधिकारी आहेत शिष्टमंडळ म्हणून त्या पालिकेच्या आतमध्ये जाणार आहेत. काय घडेल काय नाही आपण पुन्हा एकदा लाईव्ह येऊन तुमच्या समोर आपण मांडणी करणार आहोत. तुर्ताच हा व्हिडिओ सर्वांनी जास्तीत जास्त शेअर करा, ह्या झोपलेल्या सरकार जे आहे त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, एवढंच तुम्हाला आव्हान आहे. धन्यवाद.
वंचित बहुजन आघाडीचा.